नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आपण टिफिनसाठी बनवणार आहोत मिक्स भाजी, झटपट मिक्स भाजी बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठी इकडे थोड्याशा शेंगा घेतलेल्या, इकडे फ्लावर आणि बटाटा, इकडे एक टोमॅटो घेतला, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 8-10 आणि एक कांदा कापून घेतला छोटासा. आणि टोमॅटोच्या आणि लसणाची प्युरी करणार आहे. इकडे कुकरमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. थोडी घाई आहे तर म्हणून कुकरमध्ये करणार आहे भाजी. मस्त कांदा आपला गुलाबी गुलाबी झालेला आहे थोडासा. थोडीशी हळद टाकून घेतली, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, आणि तिखटवाला मिरची पावडर, थोडासा गरम मसाला. आणि हे सगळं जळण्याच्या आतमध्ये आपण टोमॅटो आणि लसूण प्युरी करून घ्यायची, टाकून घ्यायची. आता प्युरी 5 मिनटं तेलामध्ये कच्चा लसूण पण थोडा वेळ शिजवून घ्यायची चांगली आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. हे बघा, मसाला मस्त फ्राय झालेला आहे आपला. आणि धुवून ठेवलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या. चांगला मिक्स करून 2 मिनटं ह्या पण ना जरा मसाल्यामध्ये असं परतून घ्यायचं. मस्त मसाल्यात आपली भाजी परतून झालेली चांगली 2-3 मिनटं. आणि आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं, जेवढा रस्सा पाहिजे तेवढा, कारण की कुकरमध्ये एकाच शिट्टीत भाजी शिजते, त्यामुळे जास्त रस्सा नको व्हायला. आणि एकच शिट्टी देऊन घ्यायची आणि एक शिट्टी आपण करून घेणार आहोत आता. बघा, आपली भाजी तयार आहे टिफिनसाठी. एक शिट्टी फास्ट गॅसवर घेतलेली आहे आणि एक कमी गॅसवर. मस्त टिफिनसाठी रेडी आहे आपलं ताट. कशी वाटली नक्की सांगा. लाईक कमेंट करा. व्हिडिओला आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण करा. धन्यवाद.